हा हा
अगं काय कळतं का नाही तुम्हाला? काय आपले आहेत का नाही तुम्हाला थोडक्यात तरी? हा, अगं ती मोठी आहे, तिला
नाही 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 माझ्याने कर लागली.
नको मारू, नको मारू, नको मारू, नको मारू, नको
मोठी, तिला लहान आहे, तिला समजून घ्यायचं तिला. हा, उगा भांडणं करता करणं करता निघा घराच्या बाहेर बरं.
नाही हिले ए गपरे थांब, हिला सांगा तू समजून.
मारू.
हा म्हणजे हे नुसतं लोकांसमोर तमाशा.
नमस्ते, कसे तुम्ही सगळे? मस्त म्हणजे जेवण वगैरे झालं का तुमचं? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर Monali salve vlog. माझी बहीण आली, तिने 2 व्हिडिओ पोस्ट केले. माझी एक तर तब्येत खराब आहे, ती परवाच आली, तर मी काल पण नाही गेले, आज पण नव्हते जात. आता रात्रीचे 10 वाजले, बाहेर मी तुम्हाला अंधार दाखवते. मी तिच्याकडे चालले. तिने आता पण व्हिडिओ पोस्ट केली थोड्या वेळ आधी. मी आत्ता बघितली, मी झोपेतनं उठले, तोंड वगैरे धुतलं आणि तयारी वगैरे करून बसले. मी फोन बघत बसले तर तिचा व्हिडिओ दिसला. व्हिडिओ बघितला तर ती त्यात पण असं काय काय बोलायला लागली. तर मी आता चालले. हे बघा इथं पण, हे बघा इथं जर आलं आहे, ते जर म्हणतात ना बघा, दुखणं आल्यावर ते येतं, ते आलेलं इतकं दुखते इथं. हे माझी दाढ पण परत ते दाढीचं इथं सुजले, ते मला त्रास झालेले मध्ये ते लागलं आहे म्हणून मी झोपलेली आहे. डोकं पण माझं इतकं दुखतंय. पण आता ते परत अजून तिला वाटेल की मी येत नाही, परत माझी चुकी दाखवून ती, म्हणून आता मी चालले. तुम्हाला बाहेरचं मी अंधार दाखवते, किती अंधार आहे. आणि तिच्याकडे जाते मी, व्हिडिओ कॅमेरा सुरूच ठेवणार आहे, तर शेवटपर्यंत बघा ती काय म्हणते काय नाही.
अरे मम्मी,
चला मी आले तिच्या दाराच्या इथं, बघू काय करते काय नाही. कॅमेरा मी चालूच ठेवते. इथं अंधार आहे लई. बघा बाहेर किती अंधार आहे. दादा, दादा हाय का मम्मी? कुठे मम्मी?
आली का? आली का? आली. ये ये ये. बरं झालं व्हिडिओ चालू केला का? मी पण व्हिडिओ चालू करते. धर. हा
तुझं काय चालले इतके दिवस तमाशा सांग ना मग.
हा लय लाडत आलीस का तू?
हो मी कॅमेरा सुरूच ठेवलेला आहे.
लोकांसमोर तमाशा करायला लागली का? हो का बहीण भावांना व्हिडिओ काढायला लागली? हा व्हिडिओ बनवायला लागली.
आणि तू काय करते?
आता आला त्याचे 10 10:30 वाजायला लागले.
अगं मी तुला नीट सांगायला समजवायला आले, मला दुखतंय वरून गिरून बोलू नको. मी तुला नीट समजायला आले. तुझं काय चाललंय?
हा लाज नसले आणि तमाशा करायला लागले. हो का आली, आताच आली. हा आणि म्हणून मी व्हिडिओ चालू केला.
अगं नीट नीट
व्हिडिओ काढत आले म्हणजे लोकांना तमाशा दाखवायला. लाज लाज आहे का नाही थोडी काय?
नीट बोल ना, नीट बोल ना, थोडं नीट बोल ना. माझं एक तर दुखतंय, माझे हात पण माझे गालेत. नीट बोल. हा बोल आता, आता बोल नीट.
तुझं दुखतंय ना आमचं? हा रात्रीचे 10 वाजता आल्या का तमाशा करायला आहे काय लाज थोडी? हा लहान असून सुद्धा.
मग तुझे मी आता व्हिडिओ बघितली तुझी, तू नको बोलूलय. मी तुझी व्हिडिओ बघितलेली आहे. तर काय काय आता म्हणलीस नाले कुत्रे, मी तुला नाले कुत्रे तरी कधी शिवी दिली का?
नाही नाही, मग 10 वाजता आलीस लोकांसमोर तमाशा करायला लागली, तुला लाज लाज वाटते का? लोक काय तमाशा बघायलाच असतात ना. लहानच ना, लहानसारखं राहावं ना. मोठ्या बहिणीने दिली चापट तरी सहन करावा ना.
आता मी बघायला आले, म्हणलं बघावा काय म्हणते काय नाही. तुझं लय चालले व्हिडिओ. मी तुझी व्हिडिओ पोस्ट करत होते, तू बोलत होती तवा.
नाही मी तुला व्हिडिओ पोस्ट केली का तर तू येशील आणि समजून सांगशील, तर तू व्हिडिओ चालू करून आली. हा म्हणजे लोकांना दाखवायला.
बरं मी काय मग दाखवायलाच लागणार ना. मी त्यांना सांगितलंय, त्यांना कळायला पाहिजे ना अशा पण बहिणी असतात म्हणून.
अगं बाई, लोकांच्या बहिणी बघ एकदा व्हिडिओ सर्च करून बघ, बहिणी बहिणी कशा असतात राहत्यात.
हा काय नाही, लय बघितल्यात, लय बहिणी बघितल्यात मी. मी आता चांगलं सांगायला आले, कॅमेरा सुरू ठेवलाय, म्हणलं चांगलं जरी असलं आणि वाईट जरी असलं ती बोलली तरी पण मी व्हिडिओ काढणार आहे, म्हणून मी कॅमेरा सुरू करून आले.
हा
लोकांना पण कळायला पाहिजे ना.
आणि बरं मी मोबाईल बघत होते, माझ्या मुलांनी हो का म्हणून टीव्ही लावली, माझ्या मुलं टीव्ही बघत होते, काही पण गप्पा बसते आताशी.
तू तू तुझा नको व्हिडिओ काढू, तू नको दाखवू, सगळ्यांना कळतो कोण कसं आहे.
हा हिचा असं कालवा लाज वाटते का हिला की हो का लेकर कशा हो का गरीबाने बसले. हा हे बघा केविलवाणी बसलेत लेकरं आणि ते तमाशा काय चाललं काय चाललंय करायला लागले.
माझं दुखतंय, माझं हे दुखायला लागली तर जर आलाय. माझं ऐक, तू नको तुझं बोलू, माझं ऐक. तू मला इथं बोललंस ना, म्हणली नाही ते तुला दाखवते, ते दाखव काय. मी तुझ्या संग चांगलं बोलायला आलते, पण तुझं काय डायरेक्ट आलेलं सुरू झालं.
अगं बाई तू मोबाईल चालू व्हिडिओ चालू करून आली, हिला लाज वाटते नाही की ती एखादी गप सांगते, दार बीर बंद करून प्रेमाने बोलते, तुझा व्हिडिओ चालू करून आली.
हा मग नाही, ए दरवाजा पण उघडा आहे, दरवाजा पण उघडा आहे, असू दे ना, लोकांना पण कळू दे ना.
हा ना, मला काय माहिती तुला त्याचे 10, 10:30, 11 वाजता येशील म्हणून तमाशा करायला.
मी आता तुझी व्हिडिओ बघितली, मी झोपले होते, मी आता बघितलं, मी उठले इथं माझं सगळं तोंड सुजलेलं, इथं जर आले, माझं दुखतंय.
मग मला बरं नाही ना, माझ्या सगळं तोंडातलं आलंय, माझं सगळं तोंड आतमधनं बहीण भावांना अख्खं असं हे झाले, लाल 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 झालेलं आहे, मला पाण्याने सूट नाही झालं काय नाही तर.
मी आता तू बरं तू काय ते बोल, मला लय फोनवर धमकी देत होतीस ना, तर त्यासाठीच मी आले. तू म्हणशील परत घाबरली म्हणून मी आले, का तर माझ्या चुकीचं दाखवशील.
घाबरायचं नाही बाई, आपण राहतो आई बाबापाशी प्रेमाने राहायचं.
हा
कशा लोकांना तमाशा, लोकांना काय तमाशा बघायला पाहिजे. इथं आली हा आणि इथं येऊन तमाशा करायला लोकांना लेकर कसे माझ्या लोकांना दिसतंय बहीण भावांनो, लोक कसे गरीबोने बसलेत.
एक तर माझं दुखतंय तिथं,
हा गरीबोने बसलेत. हा आणि इथं इकडे आहे ना माझ्या मोबाईल ये बहीण इकडे. हा इथं येऊन तमाशा करायला लागली आणि फोन व्हिडिओ चालू करून आली बहीण भावांनो.
तू इथं या तिथं या म्हणशील त्याचंच मी ऐकू का?
काय माझ्या आई सुद्धा आली, तिला सांगितलं समजून नुसतं तमाशा करायला लागली.
तू सांग समजून, तू
भांडणं करणं उगाचच.
हा इकडे इकडे लाईट इथं ये समोर.
सांग. लाईट लाईट ते लाईटीने हे होतंय, ते दिसत नाही
हो हिला इथं येऊन तमाशा करायला लागली, हिला हिला कळत नाही, लाज वाटत नाही, लहान आहेस ना.
अगं पण तुम्ही लहान मोठ्या दोघी जणी समजून घ्यायचं ना.
मला.
अगं व्हिडिओ
मला कुत्रे नालायक हे ते
उगाच भांडणं भांडणं
पोस्ट
काय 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 काय
करतात उगाच.
करायला लागली.
म्हणती मला, किती काय काय बोलती हे ते करती, तरी पण मी ऐकून घेते.
हो का व्हिडिओ चालू करून आली, व्हिडिओ तिने बंद करायची ना आणि यायचं ना, तर व्हिडिओ
हा
ग बसा, लहानपणावाणी करतात उगाच.
चालू करून आली. अगं मग हिला सांग ना समजून, हिला लाज नाही का वाटत?
तू तिला सांग मी चालू करू का आलाय, माझं दुखतंय, मी आत्ता उठून आले. मग हिचा व्हिडिओ बघितलं मी, आता पण पोस्ट केली
लेकरं हे बघायचे ते सोडून शानी भांडणं
मग तेच ना
व्हिडिओ.
भांडणं करत बसतात.
किविलोन लेकर बसत, तिला लाज वाटत नाही सणासुदीचं किविलोन लेकर माझे बसले.
आणि माझ्या सणासुदीचं सगळं दिवाळी माझी खराब केली त्याचं. आणि तिकडे जाऊन काय म्हणतेस, मी सासूकडे गेले तुझ्यामुळे गेले, मग कशाला आली इथं सांग ना आता.
मग बरोबर आहे ना, तुझ्यामुळेच गेलं सासूकड, दोन दिवस आलेला राडा रपाटा.
कसं काय कसं काय
मला बघून हसते, मला बघून असं केलंय, तिला लाज वाटत नाही का?
ऐकता का आता? बसा गप.
थोडी लहान आहे ना ही.
ग बसा आता, बस झालं आता.
हा काय हे का का माझं लेकरू का घाबरायला लागलं बहीण भाऊ नका कसं आईकडे गेलं, हिला लाज वाटत
मग मलाच बघून हसत होतीस ना तू. भाऊ तिकडले
उगाच लेकरं करायला लागल्यात.
नाही? हा हो का कसं घाबरलंय.
ते भाऊ भाऊ लाईट बंद करून ये तिथली ती देवाची
आता ह्या लेकराला कोण शिकवणार आहे का?
लाईट बंद करून या,
ती बंदरीच लाईट बंद करून तिला. हा हो का लेकरू माझं मोठं पोरगं तिच्याकडे गेलंय घाबरून, हिला काय वाटत नाही.
ते दिसत नाही तिथनं.
इथं पोरगं बसलंय, हो का इथं पोरगी बसली. हा हिला थोडीशी लाज लाज वाटत नाही, इथं येऊन दादागिरी दाखवते, इथं येऊन तमाशा करते आणि चालू करून आली, आली तर आली, चालू करून आली आणि माझ्या की झिंझ पडणार का नाही. आणि चालू केलं बरं झालं, मी सहज मुलांसंग स्वयंपाक करायला लागले आणि बसले होते आणि व्हिडिओ चालू करून दादा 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 करत माझ्या मुलाला आवाज येत आणि व्हिडिओ चालूच.
बरं आता ठेवून द्या बस.
अगं मी व्हिडिओ
लय झाल्या तुमची भांडणं.
मग हिला सांग समजून, उगाच नको
हा, लाडपाल्याने करू जाऊ नका
तू
तमाशा करू नको
उगाचच.
हिला सांग, लोकांसमोर तमाशा करत नको जाऊ.
लोकांचा तमाशा दाखवायचा उगाचच.
मला काय काय बोलली माझ्यामुळे ती त्या सासरी म्हणते समय माझ्या सासरी गेली ज्यामुळं तिला थोडं कळतंय का?
हिच्यामुळेच गेली ना सासरी. हिलाच ते लाडार ना मला बघून हसते ते करते जिपऱ्यावरती. थांब रे बाजूला. हा
माव कटून झाला असं करत.
हा, मी ह्यांना बोलते, मी ह्यांना चांगलं बोलते का करत चल हे बोलते लहानपणापासून समजलंय तिला तेवढं कळत नाही.
हा लहान लेकरं हो का, माव माव करू करू हे करते. लेकर माझे किडवणी हे करते आणि पोरग घाबरलं म्हणून तुझ्याकडे गेलं.
माझी तुला चुकी बरोबर काढता येते. हा, इतका तमाशा कशामुळे केलाय?
बसता का बाबा आता दोन्ही बहिणी ऐकायचं ना, थोडंसं तरी ऐकायचं, थोडं भांडण नाही करायचं.
अगं पण बघ ना, तिला काय कळतंय का नाही? मोठी आहे ना ती. तू आता काय म्हणली होती तिकडे गेल्यावर सासर तिकडे सासरच्या तिकडे गेल्या काय म्हणली होतीस तू मला?
काही नाही होत, काही नाही होत.
तुझ्यामुळे मी सासरी गेले. तू लाज आहे का? तू मोठी बहीण आहेस ना, थोडंसं तुला समजून घ्यायला काय होतंय?
अगं बाई मग तुझ्यामुळेच गेल ना, तुझ्यामुळेच गेले असं वाटत तुझ्या झिंजा उठून हानवा मला हसायला येत रडायला पण येत आहे की इतकी नालायक बहीण तमाशा करू लागली, व्हिडिओ बनवायला लागली.
हा, मला हसू येत नाही का तर तुने तसा तमाशा केलास ना, ते तुला हसू येत, तुला ते
ए मम्मी,
हा थांब रे, माय सासू दी सगळे म्हणतात की खरंच भांडण झाली का खरंच इतकी नालायक ती आणि एवढी सारी तमाशा केलाय.
दाखव तुला दाखव मग येऊ.
हा
मग तुझी तमाशा केलास ना तिकडे जाऊन तिकडनं फोन करते त्यांच्या समोर, मग ते कळणारच ना तुला.
लोकांना दाखवणारच का माझं? तू दाखवणारस का लोकांना? हा लय माजली का बाई काय कुत्रे, लय माजली का, लय माजली का?
अरे अगं काय तुमचं ए अगं काय कळतं का नाही तुम्हाला?
व्हिडिओ बंद कर. हा हा
काय आपले आहेत का नाही तुम्हाला थोड्याशात तरी? हा, अगं तू मोठी आहे ना,
नाही लय लय माजल्याने करायला लागली.
नको मारू, नको मारू, नको मारू, नको मारू, नको
घोडी, तिला लहान आहे की समजून घ्यायचं तिला. हा, उगा भांडणं करता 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 निघा घराच्या बाहेर बरं.
नाही हिले ए गपरे थांब, हिला सांगा तू समजून.
मारू,
हा म्हणजे हे नुसतं लोकांसमोर तमाशा करायला लागली. हा वारले व्हिडिओ करायला हिला सांग व्हिडिओ व्हिडिओ पाठवू नको, मला नाव होते ना माझे लोक गावाकडचे.
उगा लाडपाणी करतात बा, गप बसायचं, गप बसायचं. अगं हे लोक हसतात ना, तमाशा बघतात. हा,
तिला समजून सांगा, बहीणचा असं म्हैस तसं नाही तर करू व्हिडिओ तमाशा करायला लागली लाज नसते म्हणे.
नको मारू, नको मारू, नको मारू, नको मारू,
हिला सांग नाही तर आता मी घरच्या बाहेर निघते.
बस बस आता बस, आवाज
नको
आणि हिला सांग व्हिडिओ व्हिडिओ
करायचा नाही, बिलकुल
मारू.
पोस्ट करू नको, आता हिला दाखव, हिला दाखव, हिला दाखव, दाखव झिपरे वाढलेलं म्हणजे लोक दिसून दे ना.
आवाज करायचा नाही कुणी. ए राहू दे.
हा आणि इकडं नाही हिला हो का हिच्या झिपरे आहे ना अजून झिपरे धरून असंच करन मी.
लाडपणाने करतात उगाच. ए बस बेटा. मोठ्या बहिणी लहान बहिणी.
कोण तर वाजवत.
हा
हा हिच्या मी असं झिपऱ्या धरून आहे ना असं करन.
मम्मी चड्डी काढतोय, मम्मी चड्डी काढतोय.
हिला सांग नाही तर आता हिला सांग ना मी तरी जाते घरच्या बाहेर, नाही हिला तरी हाकल.
हा जा तिकडे जा आता कुठे बिरा जा, भांडणं बिंडणं अजिबात करायचं नाही तर.
माझ्या हिला ठेवू नको, भांडणे बिंडणे नाही जरी लाड झालाय लोक मला सगळे तमाशा करून मला म्हणायला लागलेत ना.
बघते लहान लहान लेकरं बाळा आहेत ना लहान लहान तानवरा मोठा
मग हिला लाज वाटते का कसं लहान पिवून लेकरू बसले.
अगं मी चांगलं आलते तिला सांगायला, तिने बघितलं कसं केलं.
हा बस गप चुप जा घरी हो.
मी चांगलं हलते, तिनेच काय केली
बस लवकर.
मला दुखत.
हा गप चुप बस गप चुप.
ब्लँक केला उल्लू बनव.
उगं रडायला लागले उगाचच. बस. अगं लहान आहे, तुला समजत नाही का? तुला अक्कल आहे का नाही? ए घोडी.
तू हिला सांगतो तो व्हिडिओ हिला व्हायरल करून दे, हे करून तमाशा हिला सांगते मी.
मी टाकणार व्हिडिओ, काय करायचं कर, चालतं नाही.
हा गप.